गेल्या वर्षभरापासून राज्यात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून रान पेटलंय. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला मराठा आरक्षणाचा किती फटका बसला ते देशाने बघितलं. मात्र विधानसभेत हाच जरांगे फॅक्टर रिव्हर्समध्ये चालला का असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. पाहूया यावरचा एक विशेष रिपोर्ट.
तुम्हाला काय कळतोय अभ्यास? तुम्हाला जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमचे पुरे हयात जाईल हयात.
लोकसभेत ज्या जरांगे फॅक्टरनं महायुतीला धक्का दिला तोच जरांगे फॅक्टर या विधानसभा निवडणुकीत कुठे गेला असा प्रश्न विचारायची वेळ आली आहे. याचं कारण म्हणजे मराठवाड्यातला महायुतीचा जल्लोष. मराठवाड्यात सेहेचाळीस पैकी एक्केचाळीस जागांवर महायुतीचा विजय झालाय, तर अवघ्या पाच जागांवर मविआचा विजय झालाय. मराठवाड्यात ज्या जरांगेंची ताकद सर्वाधिक आहे असं चित्र लोकसभा निवडणुकीत होतं, त्याच मराठवाड्यात जरांगेंची ताकद घटली का असा प्रश्न यामुळे निर्माण झालाय.
लोकसभा निवडणुकीत महायुतीला मराठा आरक्षणाचा मोठा फटका बसला होता, परंतु तशी स्थिती आता नाही, किंबहुना त्याच्या नेमकी उलटी स्थिती आता आहे. याचा अर्थ मराठा आरक्षणाचे धग संपली आहे, जरांगेचा करिश्मा कमी झालाय का, असं अजिबात नाहीये. परंतु एक निश्चित आहे की या निवडणुकीमध्ये स्वतः जरांगेने कुठली भूमिका स्पष्टपणे घेतलेली नव्हती. आणि दुसरं असं आहे की मराठा समाजाने या आरक्षणाच्या बाबतीत, त्या आरक्षणाच्या लढाईत आम्ही तुमच्या सोबत आहोत, पण राजकीय भूमिका आम्ही वेगळ्या घेऊ शकतो हे स्पष्ट केलेलं आहे.
मराठवाड्यात महायुतीला मिळालेल्या या घवघवीत यशामुळे जरांगे फॅक्टरबाबत काही प्रश्न उपस्थित झाले. निवडणूक लढणार हे जाहीर करून शेवटच्या क्षणी माघार घेण्यामुळे विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित झालाय का? शरद पवारांची बाहुली झाल्याचा नॅरेटिव्ह तयार करण्यात विरोधकांना यश? लाडकी बहीण योजनेसमोर आरक्षणाचा मुद्दा चालला नाही? मनोज जरांगेंची एकनाथ शिंदेसोबतच्या जवळीकीचा फायदा?
शिंदेच्या बाबतीत सांगायचं झालं तर मराठा आरक्षणाच्या संदर्भात जे निर्णय झाले किंवा जरांगे बरोबर यांच्याबरोबरचा त्यांचा जो नेहमीचा संवाद होता त्याच्यामुळे त्यांच्या संदर्भात तेवढा रोष दिसत नव्हता यापूर्वीही. परंतु आता दोन्ही पक्षाला, भाजपालाही, शिंदेंनाही आणि अजित पवारांनाही त्या भागामध्ये चांगलं यश मिळालंय. याचा अर्थ मराठा समाजाने किंवा जरांगेंनी कोणाला तरी एकाला फेवर केलं एकाला नाही असं असं अजिबात नाहीये. मला वाटतं की महायुतीला तिथे मोठ्या प्रमाणात यश मिळालंय आणि आंदोलन वेगळं आणि राजकारण वेगळं असा एक वर्डिक्ट तिथल्या लोकांनी दिलाय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
लोकसभेत जरांगे फॅक्टर चालल्यानंतर विधानसभेतही जरांगे फॅक्टर चालेल अशी जोरदार चर्चा होती, पण जरांगे फॅक्टरची अक्षरशः धुळधाण झाली.
मैदानात नसणाऱ्या माणसाला मानताय तुम्ही.
जरांगे फॅक्टर फेल झाला मैदानात नसणार. काय मर्दन घेऊन काय विश्लेषण, काय अभ्यास केला तुम्ही होंडे सगळे? तुम्हाला काय कळतोय अभ्यास? तुम्हाला जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमचे पुरे हयात जाईल, हयात. एक महिनाभर थांबा, तुम्हाला कळत हा मराठ्यांची ताकद काय आहे, किती फॅक्टर डेंजर आहे. तुम्ही उगा आपलं गर्दीत घुसतात त्यांच्या.
पण आमचे मित्र जे जरांगे, त्यांचं काय काम होतं? त्यांनी तर सांगितलं होतं की मी या निवडणुकीमध्ये पाहणार नाही, पडणार नाही, बघणार नाही, बोलणार नाही, मा- माझा कोणाला पाठिंबा नाही, माझा कोणाला विरोध नाही. पण प्रचार संपायच्या संपण्याच्या आदल्या दिवशी सकाळी दहा वाजल्यापासून रात्री दोन वाजेपर्यंत हाताला सलाईन आणि मी पहा मी आजारी आहे, माझं काही आता होईल आणि आपली जे लेकरं बाळं समाजाचे, मी समाजासाठी मरतोय, काहीतरी करा, आणि यांनी विरोध केला आणि पाडा, हे सगळं सांगितलं. परंतु माझ्या मतदारसंघामध्ये त्याचा परिणाम निश्चितपणे झाला.
जरांगे फॅक्टर चालला का हे आकडे सांगतायतच, पण जरांगेंनी मात्र पुन्हा एकदा ओबीसीतनं आरक्षणासाठी हत्यार उपसलंय. आता जरांगेंच्या या उपोषणाचा लढा किती काळ चालणार आणि बहुमतातलं महायुतीचं सरकार कसं हँडल करणार हे महत्वाचं आहे. Bureau report, N D T V Marathi.